नमस्कार, इंडियन मॉम इन जपानमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या आपला व्हिडिओची सुरुवात आहे सूर्योदयाकडून. तुम्ही बघू शकता छान अशी सकाळ झाली आहे आणि आत्ता झाले जपानमध्ये वाजलेले आहेत 5 आणि आत्ता मी घर सोडतो आहे. आणि आपला हा आजचा व्लॉग होणार आहे स्पेशल, कारण आम्ही ही जर्नी तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहोत, जपान टू इंडियाची Travel. आणि हो, खरंच 10 महिन्यांनी आला फायनली तो दिवस आणि आता आम्ही इंडियाला Travel करतो आहे फॉर वॅकेशन ट्रिप. तर ही जर्नी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. I hope तुम्ही एन्जॉय करालच. आणि असा आहे माझा एअरपोर्ट लुक. ॲक्च्युली मी आता शूज नाही घातले आहेत, कारण मग फक्त शूज ॲड करायचे आहेत आणि बाकी मी असं सेटल लुक ठेवलेला आहे. आणि छान अशी माझी जी बाल्कनी आहे तिला मी खूप जास्त मिस करेल, कारण मी खूप जास्त व्हिडिओज इथे शूट करते. तर छान अशी सुरुवात झालेली आहे व्हिडिओची सूर्योदयाबरोबर. तर चला सुरुवात करूयात आपल्या जर्नीला. भारतामध्ये येते लवकरच. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत स्टेशनला. हे माझ्या मागे तुम्ही बघत असाल आणि इथे आहे आमचं लगेज आणि हा आहे पूर्ण स्टेशन. सकाळी ॲक्च्युली सकाळचे वाजलेत आता 5:45. घरातून निघेपर्यंत सगळं बंद करून वगैरे ना वेळ झाला. मग आता स्टेशन, ट्रेनची जर्नी तुम्हाला मी दाखवणार. ट्रेननंतर आम्ही घेणार आहे बस. तर बसनंतर आम्ही बस थ्रू जाणार आहे मग एअरपोर्टला. आणि आमचं जे आजचं एअरपोर्ट आहे ते आहे Narita airport. तर Narita airport पण मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करील, जर जसं मला जमेल तसं. व्हिडिओ पाहत राहा.
खालचा पेक्षा तिथं
हो, बघितलं मी. बॅगा पण मोठ्या आहेत ना आपल्या.
旅客航站楼票到，在更新完全平稳打开车门前，请在座位上等候。欢迎您再次乘坐本巴士，感谢您乘坐京成包都高速巴士。
ご乗車お疲れ様でした。成田空港第一ターミナル。
तर आता आम्ही नरिता एअरपोर्टला पोचलेलो आहे.
नरिता एअरपोर्टला पोचल्यावरती इथे एक बॅगेज सिस्टीम आम्हाला आवडली, तर ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आपल्या बॅग्स घाण होतात, क्रॅक पडतं, तर त्यासाठी ना इथे अशी मशीन आहे बघा, ज्याला तुम्ही प्लास्टिक रॅप करू शकता आणि त्याचे चार्जेस आहेत. तर ज्यांना कोणालाही सर्व्हिस हवी त्यांनी इथे क्यूमध्ये उभे राहिले होते आणि ती सर्व्हिसेस घेणार होते. तुम्हाला कशी वाटली ही सर्व्हिस नक्की सांगा.
लाईन बघा केवढी आहे. सकाळचे 7:30 वाजलेत फक्त आणि खूप जास्त मोठी लाईन आहे. आता मला वाटतं लाईनमध्येच जाणार आहे बराच वेळ. बघू आता काय होते प्रोसेस. लहान मुलांसाठी स्पेशल आहे का देवांचं? थांब थांब.
तर आता इथे आमच्या बॅग्स ज्या आहेत त्या चेक इन झालेल्या आहेत फायनली, कारण जर तुम्ही बॅगेज घेऊन तुम्ही एअरपोर्टमध्ये फिरू शकणार नाही आणि आम्हाला थोडं फूड पण एक्सप्लोअर करायचं होतं, म्हणून आम्ही सगळ्यात आधी बॅगेजचा जो लोड आहे तो कमी केला. त्यानंतर इकडे तुम्हाला दिसत असेल, हे आहे कॉईन लॉकर. एअरपोर्टमध्ये, जपानमध्ये जे एअरपोर्ट्स असतात ना किंवा स्टेशन्स असतात, ट्रेन स्टेशन, तिथे तुम्हाला हे कॉईन लॉकर्स अशा प्रकारे दिसतील आणि ह्याचा खूप यूज करतात इथे लोकं खूप जास्त प्रमाणामध्ये. आणि ते तुम्ही बघू शकता, इथे मॅगडीचा वगैरे ऑप्शन होता, म्हणून आम्ही विचार केला हलकं असं काहीतरी मॅगडीमध्येच खाऊन घ्यावं. तर आता इथे आम्ही आमची ऑर्डर जी आहे ना ती प्लेस केली. खूप जास्त गर्दी होती, कारण अर्ली मॉर्निंग फ्लाईट्स असतात ना, मग लोकं काहीच न खाता निघतात आणि मग बाहेर शॉप्समध्ये गर्दी होते. तर आता इथे आमचा मेन्यू जो आहे तो आला होता. मी पफ ऑर्डर केलं होतं आणि कॉफी, आणि माझे जे हजबंड आहेत त्यांनी केलं होतं बर्गर आणि माझ्या मुलाने पॅटी ऑर्डर केलेली, पॅटॅटो पॅटी असते ना ती. तर मग त्यांनी ती खाल्ली. आमचं फूड वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही त्यानंतर निघालो होतो ते म्हणजे आपल्या पुढच्या प्रोसेसला, ते म्हणजे इमिग्रेशनसाठी. तर हे जे प्रोसेस असतात ना, ह्या स्टेप्स असतात. सगळ्यात आधी तुम्हाला बॅगेज चेक इन करायचं आहे, त्यानंतर तुम्ही काहीतरी फ्रेश होऊ शकता, त्यानंतर इथे इमिग्रेशन पण तुम्हाला करावं लागतं. आणि आता हा होता एअरपोर्ट रिटर्न फॉर्म. आता आम्ही सुट्ट्यांसाठी जात होतो, त्यामुळे जपानमध्ये पुन्हा येणार होतो. तर आम्ही कधी येणार आहोत आणि वगैरे त्याचं सगळं एक फॉर्म असतो, तो फिल करावा लागतो जेव्हा तुम्ही निघता सुट्टीला वगैरे इंडियामध्ये किंवा तुमच्या कंट्रीमध्ये जाण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, आमचं जे सेक्युरिटी चेक आहे ते झालं होतं आणि आम्ही बोर्डिंगसाठीच पुढे जात होतो.
चेक, इमिग्रेशन वगैरे सगळं झालं. आता आम्ही बोर्डिंगसाठी जातो.
तिकडे. आमचा प्लेनचा टायमिंग आहे 9:30. सो 9:30ला प्लेन आहे, त्यामुळे मग तसं अकॉर्डिंग 8:30ला म्हणजे एक तास आधी त्या लोकांनी सगळी प्रोसेस स्टार्ट केली आहे. हा फूड एरिया आहे ना.
तर आता सिक्युरिटी चेक, इमिग्रेशन आणि आपलं लगेज आहे ते लोडिंग करून झाल्यानंतर सर्वात लास्ट जी स्टेप असते ती म्हणजे बोर्डिंग, ती स्टार्ट झाली आत्ता.
आमचा आहे गेट नंबर 24 आणि आता आम्ही एंट्री करतोय आतमध्ये. खूप जास्त गरम गरम व्हायला लागलं आतमध्ये आल्या आल्या आणि बाहेर एकदम थंड वेदर आहे.
तर आता इथे तुम्हाला दोन गेट्स दिसत असतील 24 लिहिलेले. तर लेफ्ट हँड साईडचा जो गेट होता तो होता बिझनेस क्लास आणि राईट हँड साईडचा होता तो म्हणजे होता इकॉनॉमिक क्लास. तर आता आम्ही राईट हँड साईडच्या गेटमध्ये म्हणजे इकॉनॉमिक क्लासमध्ये एंटर करत आहोत. आणि आमची जी एअरलाईन्स होती ती होती Vietnam airlines आणि खूप छान होती एअरलाईन्स. त्याचा ऑल ओव्हर एक्सपिरियन्स त्याचा. काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगेलच, ज्या काही नाही आवडल्या आहेत त्या देखील. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ पुढे आवडत राहील. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये आम्ही एंट्री केल्यावरती वेलकमसाठी देखील ते छान उभे होते आणि कॉपरेट करत होते की तुमचे सीट्स वगैरे घ्या. तसं ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक एअरलाईन्समध्ये होतातच. पण हेच आहे की जेव्हा देखील आपण वेगवेगळ्या एअरलाईन्स ट्राय करतो ना, तर आपल्याला फरक कळतो की कुठे आपल्याला सर्व्हिस चांगली आहे, कुठे आपल्याला एअरप्लेनचं जे आपलं जे एअरक्राफ्ट आहे ते चांगलं आहे, त्याचं कंडिशन वगैरे आपण सगळं कम्पेअर करायला लागतो, हो ना. तसंच आमचं देखील होतं. आता आमची इथे फ्लाईट आहे ना ती टेक ऑफ केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत होतं. आणि जपान ना वरतून दिसताना खरंच खूप ग्रीन आहे आणि आतूनही तितकंच ग्रीन आहे. त्यांनी खूप छान मेंटेन केलेलं आहे आणि त्यामुळे वरतून फ्लाय करताना हा जो नजारा आहे तो मला कॅप्चर करायचाच होता. तर I hope तुम्ही पुढे देखील जर्नी एन्जॉय करालच.
तर Vietnam airlines मध्ये आता बसून आम्हाला बराच टाईम झाला. काही गोष्टी मी ऑब्झर्व केल्या. तर ही अशी स्क्रीन दिली होती ज्याच्यामध्ये तुम्हाला किड्ससाठी आणि तुम्हाला बघण्यासाठी मूवीज, चॅनल्स वगैरे होते, जे तुमचं एंटरटेनमेंट करू शकतात. आणि इथे असा हा डायनिंग बोर्ड दिला होता छोटा, जिथे तुम्ही तुमचे लॅपटॉप्स किंवा काही फूड वगैरे आलं तर बसून एन्जॉय करू शकता. तर अशा प्रकारे ह्या बेसिक सर्व्हिसेस होत्याच. आणि हेडसेट जे आहेत ना ते आम्हाला मागितल्यावरती प्रोव्हाइड केले गेले. म्हणजे बाय डिफॉल्ट बऱ्याच एअरलाईन्समध्ये असतात, तर ते तसं नव्हतं. तर ही एक गोष्ट थोडी वेगळी वाटली.
आता इंडियामध्ये वाजले असतील सकाळचे 6 किंवा 6:30 वाजले असतील इंडियामध्ये. आणि आता इथे वाजलेत 10:30, 10:30 10:45 होत आले. तर आमची फ्लाईट होती 9:30ची आणि आता आम्ही फ्लाईट पकडून मला वाटतं 1 तास झाला आहे बसून फ्लाईटमध्ये. आणि इथे देवांश पण झोपला आहे. तर एकत्र सीट्स भेटल्यामुळे मग पॉसिबल होतं की लहान मुलं असले की आपण त्यांना झोपू शकतो. तसं Vietnam airlines जी आहे ना ती बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे. TVs आहेत अशी इथे समोर आणि त्या TVsवरती तुम्ही कॉर्ड्स वगैरे येते. इथे एक मूवी बघत होती ॲक्च्युली, तर तो मूवी प्ले होता. आणि अशा प्रकारचे हेडसेट्स आपल्याला दिले जातात. हा असा टेबल आहे, हा टेबल मोठा पण होतो, एवढा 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 होतो. आणि इथे एअर होस्टेसचे युनिफॉर्म हे असे काहीसे आहेत. एअर होस्टेसचे युनिफॉर्म ना कुर्तीज काइंड ऑफ आहेत. म्हणजे मी फर्स्ट टाइम Vietnam airlines मध्ये Travel करते, त्यामुळे मी हा युनिफॉर्म फर्स्ट टाइम बघितला. अदरवाईज मोस्टली वेस्टर्न आउटफिट्स असतात, पण हा पण बघायला खूप छान वाटतोय आणि कलर्स पण खूप फ्रेश आणि प्लेझंट आहेत. आणि आता आम्ही विचार करत होतो की सकाळी 4 वाजता उठलो आहे आणि रात्री पण सगळं आवरून झोपायला वेळ लागेल म्हणून झोप काही झाली नाही. तर आता थोडं झोपणार. थोडी 6 तासाची फ्लाईट आहे. ही 1:30 वाजता व्हिएतनाममध्ये, 1:30 वाजता व्हिएतनाममध्ये लँड होणार आणि तिकडे आम्हाला मग 4 तासाचं वेटिंग आहे आणि त्यानंतर मग डायरेक्ट मुंबई, म्हणजे मुंबई फ्लाईट. मग अशी जर्नी असणार आहे, त्यामुळे ही जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिएतनाम फ्लाईटचा एक्सपिरियन्स जो आहे तो ऑल ओव्हर आत्तापर्यंतचा तरी चांगला आहे, पण थोडेसे सीट्स जे आहेत ना तर आहेत, कंजेस्टेड आहे, बट ऑल ओव्हर ओके आहे एक्सपिरियन्स. बॅड एक्सपिरियन्स बिलकुल नाही आहे.
तर आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मील आलं होतं, जे दुपारचं लंच असतं ते. तर ते लंचमध्ये होतं काय काय ते दाखवते तुम्हाला. तर इथे होतं एक बाजूला सलाड आणि हा होता ब्रेड होता. आणि हे जे होतं ना, हे चिकन आणि एगचं असंच काहीतरी मिक्स करून त्यांनी सॉसमध्ये दिलेलं. आणि हा पास्ता होता आणि चिकनची जी करी होती ना ती, त्याच्यामध्ये ब्रोकोली होती आणि एका साईडला केक दिला होता डेझर्टमध्ये. तर अशा प्रकारचं लाईट फूड होतं आणि थोडं व्हिएतनाम स्टाईल होतं. तर आता आम्ही थोडं टर्न वाईज झोपत होतो. आधी मी झोपली थोडा वेळ आणि आता माझे हजबंड झोपले होते. आणि इथे कारण बेबी ऑल टाईम जागा होता आणि मग दोघांपैकी एक जण जागा राहून त्याला पाहत होतं. असं टर्न टेकिंग करून आम्ही त्याला सांभाळत होतो. आणि त्याचे टॉईज वगैरे आम्ही सगळे कॅरी केले होते, कारण मग बोर होणार तो ट्रॅव्हलिंगमध्ये, कारण पूर्ण टाईम त्याला स्क्रीन बघायची सवय नाही आहे, त्याला आवडत पण नाही ते. सो त्यामुळे मग टॉईज घेऊन आले. आणि आता आम्ही लँड झालो आहे फायनली. आणि ही आहे Vietnam airlines चं एअरक्राफ्ट. छान होतं ना, तुम्ही बघू शकता. छान असा रिफ्रेशिंग कलर आहे त्यांचा, जो एकदम स्काय ब्ल्यू असा. आणि त्यानंतर लँड झाल्यावरती सडनली खूप जास्त गरम होऊ लागलं, खूप वेगळं क्लायमेट होतं, एकदम टेम्परेचर वाढलं. कारण टोकियोमध्ये होतो तेव्हा खूप थंडी होती आणि इथे आलो तर एकदम गरम होऊ लागलं. आणि तुम्ही बघू शकता इथे बसमध्ये आता लँड झाल्या झाल्या आम्ही बसमध्ये गेलो, कारण AC होती तिकडे. आणि असं होतं हे एअरक्राफ्ट. आता लँड झाल्यावरती आम्हाला 4 आवर्सचं वेटिंग होतं. तर वेटिंग असल्याकारणाने मग आम्ही पटापट आमचे जे काही नेक्स्ट फ्लाईटचे जे प्रोसेस होते ते स्टार्ट केले. आणि त्यानंतर थोडा आराम केला एका जागेवर बसून. तुम्ही बघू शकता इथे इंटरनॅशनल ट्रान्सफरची लाईन होती आणि ह्या साईडला जे होतं ना ते सिमसाठी सेलिंग चालू होती, कारण तुम्ही कुठल्याही एअरपोर्टला जाताना तिकडे तुम्हाला हे कॉन्सेप्ट दिसणार. आणि हे होते आमचे पासपोर्ट्स अँड तिकीट्स.
हे जे तुम्ही एअरपोर्ट बघताय ना, हे एअरपोर्ट आहे व्हिएतनामचं, जिथे आम्ही हॉल्ट घेतला आहे आणि आमचं 4 आवर्सचं वेटिंग आहे इकडे. सो त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला थोडंसं एअरपोर्ट दाखवते आणि इकडचे ड्युटी फ्री म्हणजे टॅक्स फ्री जे शॉप्स असतात ते पण दाखवते. चला बघूया. हे काय आहे रे? सेस्को शॉप मम्मा.
अजय. सर, एवढं काही मोठं असं ग्रँड नाही आहे, पण ठीक आहे, तेवढ्यातल्या तेवढ्यात. खूप गोष्टी आहेत, खूप शॉप्स आहेत तिकडे. तर चला बघूयात आपली पुढची जर्नी. देवांश, हा शेड मस्त दिसतो ना? काय? तर आता आम्ही बसलो आहे व्हिएतनामच्या वेटिंगनंतर व्हिएतनाम टू बॉम्बेची जी आमची फ्लाईट आहे त्याच्यामध्ये. सो येस, की लवकरच एक 6 तासामध्ये वगैरे आम्ही लोक रीच करू आणि नंतर आम्ही इंडियामध्ये येणार फायनली, फायनली, फायनली. आणि छान असे तुमच्यासमोर असा हा व्लॉग मी आजच्या जर्नीचा शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला हा आवडेल.
तर आता इथे आलेलो होतं ते म्हणजे रात्रीचं डिनर. आणि डिनर खरंच खूप लवकर आलं होतं, पण विचार केला चला आता खूप भूक पण लागलेली, खाऊन घेऊ. इथे होतं फ्रूट सलाड, ब्रेड होता, बटर होतं आणि कप होता एम्प्टी. नंतर ते लोक चहा किंवा ग्रीन टी देतात. आणि सलाड होतं आणि जी भाजी होती ना ती खूप छान होती. मसूरची डाळ, राईस आणि भेंडीची भाजी होती आणि Vietnam स्टाईल होती.
आता आमचं इथे मील आलेलं आहे. आणि किती वाजलेत? इंडियाचे 6 वाजलेत आणि मील आलंय आमचं. एवढं लवकर जेवण करून घेणार आहे आता. आणि मीलमध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे की काय काय आहे. आणि व्हेज ऑर्डर केलं आहे आम्ही, कारण नॉनव्हेजमध्ये फक्त बीफ ऑप्शन आहे त्यांच्याकडे, चिकन नाही आहे. सो त्यामुळे तर आता आम्ही आमचं फूड एन्जॉय करतो.
तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईमध्ये पोहोचलो. Finally wait is over. तुम्ही बघू शकता आल्या आल्या किती छान असं इंटेरियर होतं इथे, आपल्या कल्चरला प्रेझेंट करणारं. आणि इथे ट्रॅव्हलर होता, तर इथे एक्सेलेटर्स जसे असतात ना तसं इथे आता एअरपोर्टमध्ये ट्रॅव्हलर्स असतात. आजकाल मॉलमध्ये पण आलेले आहेत. तर हे ऑप्शन छान आहेत जे थकलेले लोकं असतात त्यांच्यासाठी स्पेशली. आणि इथे त्यानंतर आम्ही हे जे आहे ना इमिग्रेशन क्रॉस करून बाहेर गेलो. त्यानंतर इथे बॅगेज कलेक्ट केले. तुम्ही बघू शकता इथे बॅगेज कलेक्शनसाठी थोडा टाईम लागला आम्हाला. त्यानंतर सगळे बॅग्स घेतल्यावरती आम्ही एअरपोर्टमधून बाहेर पडलो आणि इथे आला होता माझा भाऊ मला रिसीव्ह करायला.